नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आजचा विषय आहे श्रीसूक्तम. तर आता नवरात्र चालू आहे, तर तुम्ही नवरात्रामध्ये देवीजवळ तुपाचा दिवा लावायचा आहे आणि 5 वेळा श्रीसूक्तम वाचायचं आहे. तर हे श्रीसूक्तम वाचल्यामुळे तुमचा जो प्रॉब्लेम असेल पैशाचा किंवा धनप्राप्तीसाठी जो प्रॉब्लेम असेल तर तुम्हाला धनप्राप्ती लवकर होईल आणि घरात तुमच्या जे निगेटिव्ह एनर्जी आहे ते निघून जाईल आणि श्रीसूक्तम वाचनामुळे तुमच्या घरात सगळ्याला म्हणजे आयुर आरोग्य लाभेल आणि आनंद आनंद वातावरण होईल आणि देवी सगळ्या तुमच्या इच्छा मनोरथ पूर्ण करेल. तर आपण एकच नियम ठेवायचा आहे, रोज संध्याकाळी किंवा सकाळी 5 वेळा तुम्ही श्रीसूक्तम म्हणायचं आहे आणि देवीला छान काहीतरी गोड नैवेद्य दाखवायचा आहे, आरती म्हणायची आहे. तर श्रीसूक्तम वाचन झाल्यावर तुम्ही आरती घ्या, देवीची नैवेद्य दाखवा आणि देवीला मनोभावे प्रार्थना करा की माझी अशी अशी इच्छा आहे, देवी माते पूर्ण कर. तर देवी नक्की तुमची इच्छा पूर्ण करेल. पण एकच नियम ठेवा, किंवा सकाळी किंवा संध्याकाळी वाचन करा देवीचं 5 वेळा. आणि 5 वेळा नाही जमलं तुम्ही 3 वेळाच 1 वेळाही सुद्धा पठण करू शकता. तर श्रीसूक्तमचा महिमा आगात आहे. तर माझी माहिती कशी वाटली नक्की लाईक सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मैत्रिणींनो.